नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. सर्वप्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. टिटवाळ्यामधील नागरिकांचे स्वप्न असलेल्या विकासात्मक कामापैकी एक असलेल्या परिपूर्ण उद्यानाच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून भव्य लोकार्पण सोहळा संपन्न. शिवसेना उपशहर प्रमुख श्री विजयभाऊ मारुती देशेकर हे गेली कित्येक वर्ष कुठलेही संविधानात्मक पद नसतानाही सर्वसामान्य टिटवाळकरांना
सुखसुविधा मिळाव्यात म्हणून शासन दरबारास विनंतीवजा अर्ज प्रसंगी आंदोलन करून या सुखसुविधा टिटवाळाकरांच्या पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांच्या ह्याच अनेक वर्षांच्या प्रयत्नांचे फलित व कल्याण पश्चिमचे कार्यसम्राट आमदार श्री विश्वनाथ भोईर साहेब, शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका स्थापन झाल्यापासून मांडा टिटवाळा परिसरात पहिल्यांदाच न भूतो न भविष्यतो असा दैदिप्यमान उद्यान लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा लोकनेते नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने संपन्न झाला. या प्रसंगी उद्घाटन सोहळ्यास टिटवाळा येथील असंख्य ज्येष्ठ नागरिक, मांडा टिटवाळा परिसरातील महायुतीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकारी वर्गाच्या उपस्थितीत फलक अनावरण करून ही फीत कापून या उद्यानाची शुभ सुरुवात करण्यात आली. टिटवाळाकरांच्या मनातील आनंद व्यक्त करण्याकरता शिवसेना मांडा टिटवाळा विभागाच्या वतीने फटाके वाजवून व बालगोपालांना चॉकलेट वाटून मोठ्या प्रमाणात या उत्सवाचा आनंद साजरा करण्यात आला. या उद्यानासाठी खऱ्या अर्थाने शासन दरबारी पाठपुरावा करणे श्री विजयभाऊ मारुती देशेकर यांनी उद्घाटनाप्रसंगी बोलताना तत्कालीन कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त ज्यांनी महापालिकेकडे निधी उपलब्ध नसताना देखील या गार्डनच्या उभारणीसाठी विशिष्ट पद्धतीने म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून निधीची तरतूद केली. त्यातूनही गार्डनचे काम पूर्ण होणार नाही हे ओळखून शहर सौंदर्यकरण बक्षिसाची रकमेची देखील या कामासाठी तरतूद करण्यात आली. त्या डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे व त्यासाठी ज्या उद्यान अधीक्षक यांची ह्या कामाकरता मोलाचे कामगिरी लाभली त्यांचे आभार मानले. या समयी त्यांनी सध्या पालघर येथे जिल्हाधिकारी म्हणून कर्तव्य बजावणाऱ्या तत्कालीन डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित नसल्याची खंत जाणवत असल्याची भावना देखील आपल्या मनोगतातून व्यक्त केली. या उद्यानाच्या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नागरिक, बालगोपाल व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. तसेच या उद्यानाचे काम ज्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केले त्या कंपनीचे सर्वेसर्वा श्री कैलास बाबडे व श्री मनोज आंबेडकर यांचा देखील सन्मान यावेळी करण्यात आला. उपस्थित बालगोपाळ व ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मन भरून आले. सतत केलेला पाठपुरावा, माननीय आमदार यांनी केलेले सहकार्य, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांनी दाखवलेली तत्परता यातूनच हे अतिशय उच्चतम व सुंदर असे उद्यान उभारले गेले. या कामाकरिता टिटवाळा येथील अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील खूप सहकार्य केल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. भविष्यात देखील टिटवाळाकरांच्या आनंदासाठी हवे तेवढे समर्पण देण्याचे मी पूर्ण ताकदीने प्रयत्न करेल, ही शाश्वती या प्रसंगी मी टिटवाळकरांना देऊ इच्छित आहे, अशी भावना आपले मनोगत संपवताना शिवसेना कल्याण उपशहर प्रमुख श्री विजयभाऊ मारुती देशेकर यांनी व्यक्त केली.
टिटवाळामधील 54 क्रमांकाचं आरक्षण गार्डनचं आहे, त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे आणि आजपासूनच ते सगळ्यांसाठी खुलं झालेलं आहे. माझी या मांडा टिटवाळा परिसरातील सर्व नागरिकांना, सुजाण नागरिकांना, मग ते ज्येष्ठ असतील, बच्चे कंपनी असतील, माता भगिनी असतील, सगळ्यांना एक विनंती आहे की एवढं सुंदर गार्डन जे आमचे सहकारी कैलासजी बाबडे आणि मनोज आंबेकर यांनी केलेलं आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या. कारण की खरोखर बघा, बरेच कॉन्ट्रॅक्टर मी स्वतः बघितले, तुम्ही पण बघितले असणार, पण एवढं मन लावून काम, कारण की मी बऱ्याच वेळा इथे आलेलो आहे, त्याच्यामुळे मी बघितलं कशा पद्धतीने काम केलं आणि काही हे झालं. खरं तर एक छोटासा फक्त एवढंच सांगायचं आहे की ह्या कार्यक्रमासाठी आता पालघरच्या ज्या कलेक्टर आहेत, ज्या तत्कालीन कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त होत्या इंदुराणी जाखड मॅडम, ह्या असायला पाहिजे होत्या काय सर? कारण की खरं त्यांच्यामुळेच हे झालेलं आहे. कारण की महानगरपालिकेकडे तेवढा फंड नव्हता त्यावेळेला, जेव्हा आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केला, ताईंनी केला असेल, आम्ही केला असेल, सगळ्यांनीच केला असेल. मी असं बोलत नाही की बाबा आपणच, पण सगळ्यांनी पाठपुरावा केला. पण ज्या ज्या वेळा ज्यांनी ज्यांनी पाठपुरावा केला त्या त्या वेळेला सांगण्यात आलं की फंड नाहीये. शेवटी मॅडमने आपल्याकडे रिंग रूटला जो बडोदा हायवे जो चालू आहे, बडोदा हायवे जो चालू आहे, त्या बडोदा हायवे वाल्यांकडनं काहीतरी एक वेगळा बक्षीस निधी असं काहीतरी ते करून घेतलं आणि 1 करोड 80 लाखाचा तो निधी मंजूर झाला. मला वाटतं मागच्या जुलै महिन्यात त्याची वर्क ऑर्डर निघालेली, जुलै महिन्यात त्याचं काम सुरू झालं. आम्ही मॅडमचा आणि संजय जाधव सर यांचा देखील सत्कार केलेला. पण आम्हाला पण वाटलं नव्हतं की एवढा सुंदर गार्डन आणि एवढा विलोभनीय गार्डन इथे होईल, पण तो गार्डन इथे झाला. आणि खरोखर सगळ्यांचंच, आता ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. एक नागरिक म्हणून फक्त आपणास विनंती करतो की आपण ज्येष्ठ नागरिक असाल, ज्येष्ठ किंवा वरिष्ठ राजकीय मंडळी असतील, कोणीही कुठल्याही पक्षाचे असतील, बच्चे कंपनी असतील, माता भगिनी असतील, त्यांनी फक्त इथे लक्ष द्यायचं आहे. कारण की आपल्या घरातला, मी नेहमी सांगतो, आपल्या घरातल्या अंगणचा जसा आपण सांभाळ करतो तसंच निगा इथे राखली तर मला वाटतं आपली म्हणजे आमच्या मुलांना, माझ्या नंतरच्या पिढीतल्या मुलांना हे गार्डन खूप चांगलं होईल. आणि खरोखर आपण सगळ्यांनी याची निगा राखलीच पाहिजे. इथे जर कुठला अनुचित प्रकार घडत असेल तर त्याची कल्पना आम्हाला द्या, पोलीस स्टेशनला द्या, शक्तिभाऊंना द्या. दुपारीच शक्तिमान भाऊचं आणि माझं बोलणं झालं. मला वाटतं पोलीस पण होते तेव्हा, PSI साहेब होते. मी त्यांना बोललो की एकदा आपण एक 2-4 दिवसात आपण तिथे जाऊ, त्यांना एक निवेदन देऊ की इथे जे गंजाडी असतील, दारू पिणारे असतील किंवा काय असतील, कोणालाही आढळलं ना, तुम्ही त्यांना अंगावर घेऊ नका. तुम्ही एकतर आम्हाला सांगा किंवा 112ला कळवा, मग बघू आपण काय करायचं आहे. पण शक्यतो असे प्रकार इथे घडले नाही पाहिजेत याची आपण देखील काळजी घेतली पाहिजे, खास करून ज्येष्ठ नागरिकांनी, कारण की ज्येष्ठ नागरिक हे सीसीटीव्ही प्रमाणे काम करतात. तुम्ही ह्या गार्डनचे एक प्रकारे सीसीटीव्ही आहेत हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याकडनं आम्हाला आणि 3 वर्ष यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे हे काम तर व्यवस्थित आहे, पण ह्यांना खूप अपेक्षा आहेत तुमच्याकडनं. आपणास परत एकदा सर्वांना खूप खूप या गार्डनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.